नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं माझ्या आई स्पेशल किचनमध्ये. आज आपण बनवत आहोत भरपूर लेअर असलेले खुसखुशीत शंकरपाळे आणि हे शंकरपाळे आपल्याला लाटायची गरज नाही आहे, बिना लाटताच आपण हे शंकरपाळे बनवणार आहोत. बघू शकाल आपण किती मस्त लेअर आलेली आहे शंकरपाळ्यांना आणि प्रत्येक वस्तूचं योग्य माप घेतलेलं असल्यामुळे शंकरपाळे बिघडायची बिलकुल टेन्शन नाही, अगदी व्यवस्थित हे शंकरपाळे बनतात. चला तर मग बनवूया. शंकरपाळे बनवण्यासाठी सर्वात आधी तुम्ही कुठलीही एक वाटी सेट करून घ्या किंवा मग मेजरिंग कप सेट करा. मी एका बाउलने माप घेते, तुम्ही वाटीने सुद्धा घेऊ शकता. तर सर्वात आधी घेतलं आहे मी हे नॉर्मल रूम टेम्परेचरवरचं एक वाटी दूध, एक वाटी साखर आणि अर्धी वाटी साजूक तूप. हवं असेल तर तुम्ही इथे तेल सुद्धा वापरू शकता. साखर आता आपल्याला मिक्सरमधून आधी बारीक करून घ्यायची आहे. तूप मी गरम केलं नाही, जसं रूम टेम्परेचरवर तूप असतं तसंच तूप घ्या. साखरेला आता मी मिक्सरमधून फिरवून घेते. साखर आता मिक्सरमधनं काढून घेतली मी आणि हा आहे त्याच वाटीने तीन वाटी मैदा. पण मैदा आपल्याला जसा लागेल तसा आपल्याला टाकायचा आहे. एका बाउलमध्ये सर्वात आधी आधी टाकूया आपण दूध, त्यातच टाकायचं हे तूप. शक्यतोवर मोहनसाठी तुम्ही साजूक तूप घ्या, वाटल्यास शंकरपाळे तुम्ही तेलामध्ये तळले तरी चालतील. त्यातच टाकायची ही पिठी साखर. कुठल्याही गोड पदार्थामध्ये जर तुम्ही थोडंसं मीठ घातलं तर त्याची टेस्ट आणखी जास्त वाढते, त्याच्यामुळे आता आपण घालूया यात अगदी थोडंसं मीठ. याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. साखर मिक्सरमधनं काढलेली असल्यामुळे याला काही जास्त वेळ लागत नाही मिक्स व्हायला. हे आहेत एक टीस्पून सफेद तीळ. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, पण छान दिसतात शंकरपाळ्यामध्ये जर टाकले तर. आता सुरुवातीला आधी आपण फक्त एकच कप मैदा टाकूयात आणि याला थोडंसं फिरवून घेऊ. आता परत आणखी एक कप मैदा टाकायचा. याला सुद्धा आधी चमच्याने फिरवून घेऊ, नंतर तर आपल्याला परत हाताने याला छान मळून घ्यायचंच आहे. आता यात परत मी अर्धा कप मैदा घालते आणि भिजवून घेते याला. याला मी अगदी छान व्यवस्थित भिजवून घेतलं. हे पूर्ण तयार करायला मला ह्या वाटीने तीन वाटी आणि थोडासा अगदी वर मैदा लागला, थोडासा तीन वाटीपेक्षा थोडा कमी जास्त मैदा लागू शकतो.
हा डो आपल्याला खूप कडक पण नको आणि खूप असा सॉफ्ट पण नको, मीडियम पुरीसाठी आपण जसा तयार करतो तसा तयार करायचा. याच्यावर आता झाकण ठेवून याला पंधरा मिनिटांसाठी रेस्ट करायला ठेवून द्यायचं. आता अर्धा तास झाला, आपण झाकण काढून घ्यायचं. यातलाच आपण आता एक छोटासा पोर्शन घ्यायचा. तुम्हाला जर पोळपाटावर लाटून बनवायचे असेल तर तुम्ही तसे सुद्धा बनवू शकता, पण आपण आता थोडंसं काहीतरी वेगळ्या पद्धतीने बनवूया. याचा आपण एक गोल गोळा तयार करायचा. याला आता आपण हाताने एका हाताने दुसऱ्या हातावर ठेवून असं थोडंसं याला प्रेस करायचं, खूप जास्त नको. आणि तुमच्याकडे जर कटर असेल तर तुम्ही कटरने सुद्धा कापू शकता. तुम्हाला जो आकार आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही याला कट करू शकता. माझ्याकडे हा पण आहे आणि गोल नाही आहे माझ्याकडे, त्याच्यामुळे मी काय करणार आहे, स्टीलच्या वाटीने याला किंवा मग एखादं घरातलं कुठल्याही बॉटलचं झाकण घ्या, त्याला कट करता येतं. आणि हे छोटी छोटी जी बॉल्स आहे हे आपण आधी बनवून ठेवायचे, म्हणजे अगदी आपल्याला बनवायला वेळ लागत नाही, पटकन बनतं. या पद्धतीने जर आपण शंकरपाळी बनवली तर खूप छान अगदी खुसखुशीत होतात. बस आता याच पद्धतीने मी बाकीचे सर्व बनवून घेते. आणि तुम्हाला जर असे बनवायचे नसेल तर तुम्ही एक मोठी पोळी लाटून घ्या आणि नंतर मग कट करा. हव्या त्या आकारामध्ये कट करू शकता, गोल चौकोनी पाहिजे तसे. गॅसवर आता कढईमध्ये तेल तपायला ठेवलं. तेल खूप जास्त गरम नाही करायचं, मीडियम गरम करायचं आणि लो फ्लेमवर आपल्याला आता हे शंकरपाळे आपले तळून घ्यायचेत, कारण आपण जर खूप मोठा गॅस केला तर मग ते आतून थोडे कच्चे राहतील. थोडे जाडच ठेवायचे, हे बारीक नाही करायचे, कारण जाड असले की मग छान अगदी खुसखुशीत होतील. जेवढे बसतील तेवढे टाकायचे. आता एवढे बसलेत. आता हे याला हात नाही लावायचा, म्हणजे झारा नाही लावायचा, हे ऑटोमॅटिक आता वर येतील. फक्त लो फ्लेमवर तळायची, एवढीच मात्र काळजी घ्यायची. बघू शकाल आपण आता हळूहळू एक एक शंकरपाळा वर येतोय. आता हळूहळू सर्व वर येऊन राहिले. थोड्या वेळाने याला नंतर आपण उलटं करूया. आता हे जवळपास सर्व शंकरपाळे वर आले. थोडंसं आपण तेलाला हलवून घेऊ. शंकरपाळे सुद्धा अगदी असे पद्धतशीर जर तळले तर ते खूप छान क्रिस्पी होतात. आता वाटल्यास आपण याला थोडंसं उलटं करू शकतो. जोपर्यंत पूर्ण वर येत नाही तोपर्यंत मात्र तुम्ही याला उलटं सुलटं करू नका.
तुम्हाला जर परफेक्ट हलवाई लोकांसारखे शंकरपाळ्याची जर शंकरपाळ्यांची टेस्ट हवी असेल तर तुम्ही या पद्धतीने बनवा. आता हे दुसऱ्या बाजूने सुद्धा होऊ द्यायचे थोडे आणि नंतर परत आपण याला छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून घेऊ. हे आता जवळपास होत आले, थोडंसं आणखी याला मी गोल्डन कलर येऊ देते. आता हे जवळपास झाले. आपल्याला मी एक शंकरपाळा जवळून दाखवते. बघू शकाल आपण याला लेअर किती मस्त आले. या कलरचा होईपर्यंत शंकरपाळा तळायचा. बघू शकाल आपण किती मस्त अगदी लेअर कलर सगळं जे काही पाहिजे ते अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता याच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा सर्व शंकरपाळे तळून घेते. सर्व शंकरपाळे तळून झाले माझे. बघू शकाल आपण किती छान मस्त अगदी गोल्डन ब्राऊन दिसतात आहे. मी जवळून दाखवते आपल्याला याला लेअर किती मस्त येतात. तर आपण सुद्धा या पद्धतीने शंकरपाळे नक्की ट्राय करा. बनवायला अतिशय सोपे आणि बिघडायचा तर प्रश्नच नाही. पुन्हा भेटूया अशाच एक छानशा रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.